आणि 1961 साली पहिले महाराष्ट्र अधिवेशन संभाजीनगर झालं आणि पहिला दिनकर दयारी म्हणून महाराष्ट्र केसरी मध्ये या पहिला विजय झालेला आहे.
आड कुस्तीला ग्राउंड मध्ये आहे कुस्ती टेकडे नवल मामा मय होतो नवरो मा पाटील रा आड कुस्तीला कडा होतो
महाराष्ट्र केसरी म्हणून दिनकर दयारी हा पहिला महाराष्ट्र केसरी झाले असा इतिहास या 1953 साली मामासाहेब मोहोळ यांनी सुरुवात केली.
कुस्तीला कडा होतो नवल मास्तर बाई
या कुस्तीचा जन्म लाल मातीचा इतिहास आहे.
नवल मास्तर बाई होतो आड कुस्तीला कडा मग
दोघांची कुस्ती, ही कुस्ती निकाली कुस्ती होईल, लक्षात घ्या.
येतो थोडा यार येतो.
निकाली कुस्तीमध्ये एकास एक पैलवान डाव करत आहेत. धुळ्याचा सुद्धा माजी पैलवान हनुमंत वाडिले, नाव वाजलेले पैलवान, विराजदार पैलवान, युवराजदार पैलवान, करतार पैलवान असे मशहूर नामगिंत पैलवान होऊन गेले. दिल्लीचे पैलवान होऊन गेले. कोल्हापूर, सांगली, सातारा, मिरज, भंडारा, जळगावमध्ये आपल्या खानदेश सुद्धा झालेले आहेत. काशाबा जाधव यांच्या सुद्धा ऑलिम्पिक मध्ये यांनी कुस्ती खेळली होती आणि आपले सुवर्ण पदक त्यांनी पडकवलं होतं. साऱ्या देशाचं एक सुवर्ण पदक म्हणजे हिंदुस्थानाची शानमान असा पैलवान या महाराष्ट्रातून, या लाल मातीमधून होऊन गेलेला आहे. ही माती आपल्या शेतकरी बांधवांची माती आहे. आपली माती, आपण तिथे जन्म घेतो, त्या मातीतनं पीक येतो आणि ते पीक आपण खातो, म्हणून आपण जगतो.
हो
शेतकरी बांधव सगळ्यात मोठा असतो, त्याचे उपकार आपल्यावरती मोठे आहेत.
हो.
अन्न असलं तर आपण जगू शकतो. लक्षात जरा पैलवान डाव करा, इकडे येऊ नका, मैदानात कुस्ती घ्या थोडी. यांना सरकार संभाजी वकील
एकाच मिनिटात डोळ्याच्या पारण्यामध्ये फिरणारा हा पहिला दोन्ही म्हणला अति सुंदर आहे.
दोघांना ताकीद देण्यात येत आहे. रेफरीचं काम, पंचाचं काम संभाजी पैलवान आणि देखरेख म्हणून बडुआप्पा पवार करत आहेत.
हो, शाबास
श्रीराम इप्पो चॅनल जे आमचे सांडेलचे आहे इप्पो चॅनल ही कुस्ती महाराष्ट्रात साऱ्या भारतात ही कुस्ती दिसेल. छोटस ग्रामीण भाग, उंचा डोंगर आणि देवी मातेच, भवानी मातेचा आशीर्वाद आणि डोक्यावरती सूर्यनारायणचा आशीर्वाद. बघा काय खेळ होता आणि काय होत झाला.
शाबास.
दोन वेळा पाऊस आणला, जमीन हे करून दिलेली.
हाथी हाथी घोड़े तोप तलवारें फौज तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा हाथी सबसे भारी है.
खतरनाक डाव घ्या, भारी डाव घ्या. काही ना
बोला संभाजी महाराज की जय.
सांभाळत चला, दोघं पलन अंगावर यायला नको, उठून जा, आपल्या तयारीमध्ये राहायचंय.
एवढा खतरनाक डाव लागायचा ना.
लक्षात घ्या, कुस्त्या आजच्या झाल्या, उद्या विसरू नका. पुढच्या वर्षाची तयारी करा, तयारीला लागा. शरीर संपत्ती हीच तुमची खरी संपत्ती. देशाचे शानमान दारासिंग पैलवान पिंपळेला आले होते, लक्षात घ्या. रामायण मध्ये त्यांनी हनुमानची भूमिका केली. त्यांचे भाऊ सुद्धा होते रंधवा पैलवान, पंजाब हिंद केसरी पंजाबचे पैलवान दारासिंग, जाट समाजाचा पैलवान. असे हे हिंदी स्पष्ट हिंदी बोलणारे माणसं अभिनेता होऊन गेलेले आहेत. दोघांची कुस्ती व्हायला पाहिजे, ही बरोबर सुटणार नाही याची जरा दखल घ्यायची पंचांनी. आणि नागरिक कुस्ती डोळे फेडण्यासारखी कुस्तीत लक्षात घ्या. पैलवान दोघं पैलवान आपलेच आहेत. जळगाव जिल्हा काय, धुळे जिल्हा काय आणि नाशिक जिल्हा काय, एकच आहेत. बोलणारे वक्ते येतात, वक्ते जात असतात, ज्याचे त्याचे वक्तव्य वेगळे वेगळे तऱ्हेने असतात. लक्षात घ्या. पैलवान डाव करा, सुटणार नाही वाटतंय कुस्ती, ही कुस्ती निकालीच होईल, हे लक्षात घ्या. बोला तुम्ही, बोला.
मरते जीते जीत है, मरते हारे हार, हारे गए वो बिन लड़े उन पे है धिक्कार. झुकले वेदना झुकले सारे, छावा झुकला नाही, प्राण सोडला धर्मासाठी धर्म सोडला नाही. बोला संभाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. माता जिजाऊ माते की जय. रामदास स्वामी की जय. माता भवानी माते की जय. दुर्गा माते की जय. नवदुर्गे माते की जय. माँ चामुंडा देवी माते की जय. माँ भगवती माते की जय. वाह क्या बात है.
गंध
एक पहलवान को नीचे ले लिया और दूसरा पहलवान ऊपर आए, बुरा पहलवान. क्या बात है, भगवान की देन.
गंध
कुस्ती एक पाव की भीत रहती. राजकारण असू द्या किंवा कुस्ती असू द्या किंवा कोई बी असू द्या, जिद्द आणि चिकाटी आणि बोलणं चांगलं पाहिजे माणसाचं. कुठेतरी मनुष्य कमी पडतो म्हणून तो हारतो कुठेतरी.
गंध फुलाचा फिका पडे जीवनात असाही इत्र हवा, मग म्हटणार ही जिंकता कवी कलश सारखा तुमच्यासारखा मित्र हवा.
हा थोडा हा काय आहे चिकट आहे, ही जी माती आहे ना थोडं चिकटा लागतो, त्याच्यामध्ये पकड बसत नाही.
संजयजी दाभाडे पिंपळनेर आणि बल्लाने या गावांमधून या कुस्त्या होत चाललेल्या आहेत. या कुस्त्यांना 27 ते 28 वर्ष झालेले आहेत. पहिल्यापासून आमचा एकही वर्ष गेलं नाही. कैलासवासी मोठा भाऊ यांनी अनिल पंडित, संजय दाभाडे, पोपटाप्पा खैरनार हे लोकांनी रोपट लावलं होते कुस्तीचं. पहिल्या कुस्त्या 1100 रुपयाच्या झाल्या होत्या.
चला निकाली कुस्ती.
लक्षात घ्या, 27 ते 28 वर्ष झाले. माझं एक वर्ष बी टळले नाही इथं. अजून जिवत आहे. उद्या का होईल त्याचा माणसाचा काही भरोसा नाही. आएगा आदमी और जाएगा, ये तो चलता है रहेगा मैदान. मैदान क्या गौतम पहलवान, सही बात है. माटी मट्टी, ये मट्टी का अखाड़ा है, इसको ओपन dangal dangal बोला जाता है पहलवान.
सोनू दादा,
ओपन dangal मॅटची कुस्ती नाही,
सोनू दादाने चालेल 500.
ही मॅटची कुस्ती नाही, ही मातीची कुस्ती आहे.
जंगल में बहुत पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं.
थोडी माती टाकून देते ना, ट्रॅक्टरच्या खाली सुकी माती आहे, बाकी सर्व ओली माती आहे. वरती दगड आहेत, वरती टाकायची गरज नाही. टाका ट्रॅक्टरच्या खाली वावराची माती आहे. दादा तुम्हाला पण कुस्ती करायची का? यांना पण नाही ना खेळायचे? कपडे काढून टाका, शेवटची लावून टाका.
आमच्या समोर स्टेजवर सर्व आमचे मानकरी असतील, सर्व ज्येष्ठ असतील, सर्वांचं अभिनंदन करतो. आमच्या माईक समोर सर्व अभिनंदन करतो. पहिली शरीर संपत्ती, दुसरी पुत्र संपत्ती, तिसरी धन संपत्ती, तीच आहे पुण्यवान.
तुमची नारळवरती आणि शालवरती कुस्ती लावली जाईल. टोपी काढून घ्या.
निकाली डावाची निकाली कुस्ती.
जितू भाऊ यांच्याकडनं 100 रुपये, जितू दादा सरपंचकडनं, माजी सरपंच तुमच्याकडनं पण, छोटू दादा, छोटू बाबा खाटीक, छोटू दादा खाटीक यांच्याकडनं 100 200 रुपये झालेले आहेत. जरा लवकर तयार व्हा.
कांदा मुळा भाजी अगदी विठाबा माझी, लसण मिरची कोथिंबीर आगवा झाला रे माझा हरी.
अंडर पॅन्ट शे का माझा अंडर पॅन्ट? उभा राहायचा, थोडं उभा राहा. पॅन्ट काढले त्यासनी. पैलवान डाव करा पैलवान. डाव करणार तर कुस्तीमध्ये मजा वाटते. एवढे नागरिक उभे आहेत, काढा उभं काढा. चांगली बावडी त्यांची, चांगली बावडी, दोघांची बावडी चांगली आहे. ते मग बी काढून घ्या. चला दादा. हो नाही देता नाही. जितू भाऊच्या मळ्यात चांगले आहे तो भाऊ उभा राह भाऊ चला. हा शाबास. दणकट अजून मताळा घ्या, पण बावडी जशी तशीच आहे. पोपटाप्पा दोन पैलवान तयार होणार बरं का.
उभा राह, उभा राह. वा वा, कडे असे फिरिया फिरिया, दंड ठोका. वा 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 वा. हे भाऊ, तुला बी शर्ट काढले.
हो,
फिरिया फिरिया, अजून नका. मामा इकडे या.
ज्या रंगाने आयुष्य घडवलं असा लहानच एकच रंग, हा कुस्तीचा रंग.
अशा या दोघा पैलवानांची कुस्ती. इकडे या, दोन्ही इकडे या, दोन्ही इकडे या. बघा
सोनू टेलरला सहकार्य करा, सोनू टेलरला सहकार्य करा.
भाऊ, तुम्ही बसिल्या खाल बसिल्या, व्यायाम बियाम करले खाल बसा. नाही हो नाही, कुस्तीने मजा जायला की ना, ती कुस्तीने मजा जाईल. ती कुस्तीकडे लक्ष राहू नाही, याच्याकडे लक्ष नाही. बसिले भाऊ, तिथलं मग दंडपिंड चोळील्या, मांड्या चोळील्या.
हो शबाश. हा जळगाव जिल्ह्याचा आणि नाशिक जिल्ह्यामधला तरंदय कुस्तीचा इतिहास आहे. अशी अर्धा तास झालेला कुस्ती,
कुस्ती व्हायला पाहिजे,
कुस्तीचा डावपेच म्हणून यांचा.
बरं ऐका ना, थांब एक मिनिट. कुस्ती तुमची निकालीच होईल, बराबरी सुटणार नाही. हजारो पब्लिक फक्त तुमची कुस्ती बघते. कुस्ती स्पीडने करा आणि डाव करा, ढकलू नका, रेटा रेटी करू नका.
मजाची कुस्ती नाही. तुमची झाली नाही तर सगळ्यात मोठी कुस्ती लावली जाईल. पहिल्यांदा खोबरं बिबरं चालू का तुम्ही? खारका खोबरं. शाबास. हा म्हणे. हा नदीमधला मासा ना, थोडं थोडं छोट. डबवाले बाजूला ना, डबवाले कुठे आहेत? डबवाला बाहेर वाजीर आहे ना, मदार येऊ दे त्या डबवालाच आहे. म्हणजे डबवाला सुद्धा पळी जातच बिचारा, काय करी. या इकडे मदार या भाऊ.
चला वाजंत्री,
शाबास शाबास पहलवान, क्या बात है. आबा बाबा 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 बाबा, क्या पहलवान है. अरे वा, आता डब्बाचा आवाज आला.
आम्हाला वेड लावणारा एकच शब्द आहे, तो म्हणजे कुस्ती.
यालाच माणुसकी म्हणता. डबडेवाल्यांनी फिरताना
परम वैभवी भारत होगा संगत शक्ती का विस्तार, गुंज उठे गुंज उठे भारत माँ की जय जयकार. या जन्मभूमीत या कुस्तीचा, लाल मातीच्या कुस्तीचा इतिहास आपण वाचला.
थोडी माती द्या.
शरीर हीच.
खरी संपत्ती आपल्या.
हॅलो, 2 मिनिटं. पैलवान डाव करायचा आहे. सर्व प्रेक्षक आपल्या कुस्तीची वाट पाहत आहे.
जितू आबा.
पैलवान कोणता डाव मारेल, कोणता डाव करेल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आणि आपलं डाव करा, आपण या प्रेक्षकांना कुस्ती बघू द्या.
हो, शाबाश शाबाश शाबाश. निकाली कुस्ती.
चांगल्या प्रकारे डाव केल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात येईल की ही कुस्ती कोणत्या प्रकारे झाली. जो ओरिजिनल पैलवान असतो, जो लंगोटचा पक्का असतो, जो आपल्या जानचा पक्का असतो, तो पैलवान कधीही बोगस कुस्ती करत नाही.
सरक रे दादा.
तो पैलवान पडून जाईल पण बोगस कुस्ती करणार नाही. एखाद्या पैलवानाला समजलं की पैसे कमी भेटतायत, त्यांनी कुस्ती नाही करणार, पण तो पैलवान बोगस कुस्ती करत नाही. आपल्या मातीशी पक्का जो असतो, आपल्या लंगोटशी पक्का जो असतो, तो पैलवान बोगस कुस्ती करत नाही. दोन बळाची भिंत असते, एक तो पडतो, एक तो जिंकतो. एक जिंकायला येत असतो, एक पडायला येत असतो. म्हणून आपलं जे कौशल्य आहे, आपला जो खेळ आहे, तो दाखवणं देखील खूप गरजेचं आहे. असंख्य डाव आहेत. डाव केल्यानंतर कोणता ना कोणता डाव तो बसतो. निकाल मारायचा, धोबी मारायची, ढुंगणी मारायची, लांग मारायची, उखाड मार, कलेजांग करायचा, अनेक प्रकारचे डाव आहेत मित्रांनो. आपण सर्वजण या मातेच्या या यात्रा उत्सवामध्ये या ठिकाणी आलो आहोत आणि या मातेचा आपण जयघोष करूया. सगळ्यांनी दोघं हात वरती करायचं आणि बोलायचं, भवानी माते की जय. या आयोजकांनी आणि या टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. या आयोजकांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी कुस्त्यांचं आयोजन केलेलं आहे. आमचे मंदिराचे महाराज, त्यानंतर कुस्ती समितीचे सर्व सदस्य यांचं देखील मोलाचं योगदान या ठिकाणी आहे. लक्षात घ्या पैलवान, कुस्ती ही चितपट झाली पाहिजे. कुस्ती कमिटीचं म्हणणं आहे, कुस्ती चितपट झाल्याशिवाय पैसे मिळणार नाही.
कुस्ती करा, तुमचा कुस्तीचा विचार केला जाईल, कुस्ती करा.
पैसे येतात, पैसे जातात, पैसे येतात, पैसे जातात, माणसाचं नाव राहिलं पाहिजे, हे लक्षात घ्या.
थोडी माती टाका. 1000-2000 रुपयाची किंमत नसते मित्रांनो. गेम कसा केला, डाव कसा केला याला महत्व आहे. वाजवा जरा जोरामध्ये वाजवा. सर्व कुस्तीप्रेमीचं लक्ष या कुस्तीवरती आहे. आदरणीय आमचे शिवाजीराव पहिलवान या ठिकाणी आहेत, संभाजीराव ढोले, हिरामण आप्पा जाधव, रोहिदास पहिलवान, बटू आप्पा पवार, नितीन आप्पा नगरकर, सगळ्यांचं या ठिकाणी लक्ष आहे. आमचे बल्लाना गावाचे असे सर्व नागरिक, कुस्ती समितीचे सदस्य, स्टेजवरचे आमचे आदरणीय गुरुवर्य काका सर या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांनीही कुस्त्या लावल्या. ते म्हणतात ना, जंगल में बहुत से पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं. जंगल में बहुत से पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं, और दुनिया में बहुत से खेल है लेकिन कुस्ती जैसा नहीं. त्याचं नाव कुस्ती आहे मित्रांनो. कुस्ती ही कोणी बी खेळत नाही, त्यासाठी जिद्द लागते, चिकाटी लागते, व्यायाम लागतो, सकस आहार लागतो आणि ही कुस्ती रक्तामध्ये असते, लक्षात घ्या. कुस्ती खेळणं हे कोणाचं बी काम नाही. पहिलवानकी ही रक्तामध्ये असते, कुस्ती ही रक्तामध्ये असते.
रक्ताचं पाणी करावं लागतं या कुस्ती या क्षेत्रामध्ये. हो, या इस्ता खेळ म्हणजे कुस्ती नाही. कुस्ती या भारतात जगात मध्ये वाटली पाहिजे या पुत्र कोणाचा आहे. वाटलं पाहिजे आपला वडिलांना की पोरगा कोणाचा. इसा डेरीला घरी चालत नाही, इसा बनून चालत या कुस्ती या क्षेत्रामध्ये कुस्ती.
1951 साली खाशाबा जाधव यांना मेडल मिळालं, त्यांनी देशासाठी कुस्ती केली. त्यानंतर असंख्य मेडल या भारताने मिळवले. 2008 बीजिंग ऑलिम्पिक सुशील कुमार यांनी देखील मेडल आपल्या नावावरती केलं.
बरं, 2 मिनिटं थांबा, थांबा 1 मिनिट.
हे बघा, ही कुस्ती ओरिजिनल आहे, ऐकून घ्या. पैलवान बी चांगले आहेत, ते दमत आहेत, आपण त्यांना नाराज करणार नाही, बरोबर आहे का नाही? सगळ्यांना फुल नाही तर फुलाची पाकळी या ठिकाणी दिलेली आहे.
पब्लिक जरा टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या. 1000-500 रुपये देऊन तरी सुद्धा अशी कुस्ती बघायला भेटणार नाही. आपल्या नशिबी आपल्याला दरवर्षी या ठिकाणी फुकट कुस्त्या बघायला भेटतात.
आणि ही कुस्ती जर दुसरीकडे कुठे नेमली गेली असती तर ही कुस्ती 21,000च्या वरती गेली असती. हे फक्त भवानी मातेची कृपा आहे की आपल्या भवानी मातेच्या पदरात ही कुस्ती काही मानधन दिवसनी होते.
बराबर आहे. हा जो अमळनेरच्या भागामध्ये 20,000 15,000ची जोड लागते त्या भागामध्ये आपल्या पहिल्यांदा आपल्या या भागामध्ये महासोबत आलेला आणि निजाम अली आणि बिरसा मुंडा तालीमधून आम्ही 15 पोरं नागपूर वर्धाच्या कुस्तीमधून याला आलेला आहे. का म्हणजे संजय भाऊ दाभाडे म्हणून यांचा मुलगा आहे, आम्हाला फोन करून सांगतो गुलाब या मैदानासाठी आम्हाला चांगले पोरगा पाहिजे म्हणून यांचं अभिनंदन करतो आम्ही. या मैदानाच्या पुढच्या मैदानाला शेवगाचे आमचे गोटून आणा म्हणून पुढच्या वर्षी अशी 11,000 रुपये जोड या भागामध्ये लावणार आहे. आम्हाला या स्वतःहून या सांगून गेलेलं आहे. 3 मिनिटं. ओके.
फक्त 3 मिनिटं दिली या कुस्तीला. 3 मिनिटात झाली ते कुस्ती सुटून जाईल, कारण काही वाक्य काही रचना आपल्या कानावर आलेल्या आहेत आणि त्या खऱ्या ही कुस्ती दुसऱ्या भागाला 21,000 ते 11,000ची राहिली असती, परंतु भवानी मातेचा आशीर्वाद की हा पैलवान जळगावकडचा याला पाठवून दिला. हे लक्षात घ्या. हा नीलगव्हाणचा किंवा लखमापूरचा पैलवान आहे जवळच, त्या दोघांची लढत आहे. कष्ट, मेहनत, जिद्द आणि चिकाटी लागती पैलवान बनायला.
खरं आहे नितीन दादा.
फुगडचं काम नाही. आई वडिलांची शिकवण, गरीबामध्येच पैलवान होतो.
2 मिनिटं.
3 मिनिटं या कुस्तीला मोजतोय मी आता माझ्या मोबाईलला.
खरंय.
शाबास पैलवान.
अभिनंदन नितीन दादा, कॉमेडी केल्याबद्दल अभिनंदन.
चालायचं आमचं कर्तव्य तेच आहे. आमच्या जीवनापासून आम्ही चांगलेच घेतलेले आहेत काही गोष्टी कोणाकडनं. आमचे पण गुरु झालेले आहेत काही बोलण्याचे. आम्ही एकाएकी शिकलो नाही. तुम्ही बी बोलताय, तुम्ही वाक्यरचना कोणाचं केलंय म्हणून. आमचे गुरु होते, आज बी जिवत आहेत, नाशिकला आहे. दाराशिक ज्या टायमाला आले त्या टायमाला आम्ही त्या टायमाला शक्ती कपूर आले, मुकेश ऋषी आले, मकरंद अनासपुरकर आले. या वर्षी सुद्धा आम्ही सनी देवाला आलो होतो, पण तो येत नाही, त्याची शूटिंग पंजाबला चालू आहे. 2 मिनिटं राहिले कुस्तींचा मोजून 2 मिनिटं बघा.
चला.
शाबास पैलवान. आणि शेवटची कुस्ती झाल्यानंतर दोघं 80-80 वर्षाचे पैलवान आहेत दोघं, यांची बी कुस्ती बघून जाऊ.
कामागून घेता घेता माटी बी वल्ली झाली.
ही झाल्यानंतर अजून नका.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले हैं जिसके ये गुलसिता हमारा.
जिंदगी की राहों में
दयाराम भाऊ दत्तू, जाऊ नका बरं का, कडे मोकळं नका, कारण मोठे पैलवान आहेत, एकदम मोठे. त्यांचे आता काही गोष्टी अमरधामकडे गेलेले आहेत, पण त्यांची जिद्द आहे कुस्तीची. शाबास शाबास.
हम तुम्हें मारेंगे, जरूर मारेंगे, लेकिन बंदूक भी हमारी होगी, गोली भी हमारी होगी, वक्त भी हमारा होगा, जमीन हमारी होगी.
हा, एक मिनिट बाकी आहे. झाली कुस्ती समाप्त झालेली आहे. चला थांबा, बसा. चला दोघं पैलवानांची कुस्ती घ्या.